कुणीही बनवू शकेल आणि कधीही झटपट बनवता येईल असा जाळीदार मऊसूत रवा केक रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. नमस्कार, reenasfundaमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. 19 जूनला मम्मी पप्पांच्या लग्नाचा वाढदिवस होता आणि क्लिनिकमध्ये देखील बरेच पेशंट असल्यामुळे आज घरी यायला वेळ मिळेल की नाही याची शाश्वती नव्हती. म्हणूनच आज केक बाहेरूनच आणावा असं ठरवलं. परंतु सध्या ज्या बातम्या कानावर येत आहेत त्याच्यामुळे बाहेरच्या पदार्थाची क्वालिटी आणि सिक्युरिटी राहिलेली नाही. त्यामुळे घरच्या घरीच केक बनवण्याचा बेत आखला. दुपारी 1-2 तासाचा वेळ काढून हा केक मी बनवण्यासाठी घरी आलेली होते आणि केक रेडी झाल्यानंतर पुन्हा क्लिनिकला जाऊन रात्री 8:30 वाजता परत आल्यानंतर आम्ही केक कटिंग हे केलेलं होतं. तर हा जो केक आहे तो बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे, इथे मी मिक्सरचे भांडे घेतलेले आहे. त्याच्यामध्ये हाफ वाटी दही, 1/4 वाटी तेल, त्यातच 2 टेबलस्पून तूप हे मी घातलेलं आहे. 1 वाटी बारीक रवा, अर्धा वाटी मैदा, अर्धा वाटी पायनॅपल कस्टर्ड पावडर आणि 1 वाटी साखर प्लस 1 वाटी दूध. हे सगळं मिश्रण जे आहे हे मिक्सरवरतीच आपण 2 मिनटं फिरवून घेणार आहोत, जेणेकरून याच्यामधले जे सगळे जिन्नस आहेत हे व्यवस्थित मिक्स होतील. आता हे जे बॅटर आहे ते आपण बाजूला ठेवून देऊयात आणि आता केक बेकिंगची जी काही प्रोसेस आहे ती आपण थोडीफार करून घेणार आहोत. इकडे मी केक टीन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून तेल घालून घ्यायचं, व्यवस्थित या केक टीनला लावून घ्यायचं आणि त्याच्यावरून बटर पेपर हा घालायचा आहे. बटर पेपर घातल्यानंतर त्या पेपरवरती देखील थोडंसं तेलाचा हात मी फिरवून घेतलेला आहे. आता यावरती आधी आपण टुटी फ्रुटी जे आहे ते थोडी स्प्रेड करून घेऊयात. टुटी फ्रुटी नसेल तर तुम्ही ड्रायफ्रूट्सचा देखील वापर इथे करू शकता. गॅसवरती देखील मी कढई ठेवून घेतलेली आहे ती प्रीहीट होण्यासाठी. आता हे बॅटर जे आहे या बॅटरमध्येच आपण half teaspoon baking soda, half teaspoon baking powder आणि हाफ टीस्पून व्हॅनिला इसेन्स हे घालून घेणार आहोत. आणि पुन्हा एकदा हे जे मिश्रण आहे हे मिक्सरवरती 1 ते 2 मिनटासाठी फिरवून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर लगेचच या केक टीनमध्ये आपण हे मिश्रण घालून घेणार आहोत आणि त्याच्यावरून गार्निशिंगसाठी पुन्हा एकदा टुटी फ्रुटीचा वापर हा आपण इथे करणार आहोत. आणि अशा पद्धतीने हा जो केक आहे त्याचं बॅटर देखील रेडी झालेलं आहे. इकडे गॅसवरती आपण जी कढई ठेवलेली होती ती देखील प्रीहीट झालेली आहे. आता हा जो केक टीन आहे तो आपण त्या कढईमध्ये ठेवून देणार आहोत. या कढईमध्ये खाली मी एक स्टँड ठेवलेला आहे आणि त्या स्टँडवरती हा केक टीन आपण ठेवणार आहोत. हा केक बेक होण्यासाठी कमीत कमी 1 तासाचा कालावधी हा मला इथे लागलेला आहे आणि गॅसची फ्लेम इथे आपल्याला मंद ठेवायची आहे.
आणि तुम्ही इथे बघू शकता केक या चाकूला अजिबात देखील चिकटत नाहीये, म्हणजे तो व्यवस्थित बेखा झालेला आहे. केक थोडा थंड करून घेतल्यानंतर या ताटामध्ये मी हा केक काढून घेते आहे आणि अतिशय अलगद पद्धतीने हा केक देखील निघून आलेला आहे आणि याला जो बटर पेपर लावलेला आहे तो देखील मी इथे काढून टाकलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता अप्रतिम असा स्पॉन्जी, एकदम मऊ सूत आणि एकदम लाईट वेट असा आपला हा केक बनवून तयार झालेला आहे. अप्रतिम कलर याला आलेला आहे. अगदी कमी वेळेमध्ये आणि झटपट बनवता येईल असा केक मी आज बनवण्याचा प्रयत्न केलेला होता आणि तो सक्सेसफुली तयार देखील झालेला आहे. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.